वरोरा तालुक्यात जिल्हाधिकाऱ्यांकडून ईव्हीएम स्ट्रॉंग रूमची पाहणी. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी आज वरोरा तालुक्यातील विविध कार्याचा आढावा घेत क्षेत्र दौरा केला. सुरुवातीला त्यांनी वरोरा येथील मतमोजणीसाठी ठेवण्यात आलेल्या ईव्हीएम मशीनच्या स्ट्रॉंग रूमची पाहणी करून सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला आणि ईव्हीएम सुरक्षेसंदर्भात आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी शेगाव बुद्रुक येथील झुडपी जंगल गट क्रमांक 1ची पाहणी केली. सदर जमीन डी लिस्टिंगसाठीचा प्रस्ताव वन विभागास पाठवण्याची प्रक्रिया महसूल विभागाने गतिमान करावी, असे निर्देश त्यांनी महसूल अधिकाऱ्यांना दिले. त्यानंतर चारगाव बुद्रुक येथील प्रगतिशील शेतकरी मधुकर भलमे यांच्या तूर उत्पादक व बियाणे उत्पादक शेताला जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी भेट दिली.